Fabric full of daylight.
Hello guys, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगिंग चॅनलवर. तर आज महाशिवरात्री आहे, तर त्यानिमित्ताने चाललो आम्ही वरती दर्शन घ्यायला शंकराच्या मंदिरात. कुठून चाललोय ते पण दाखवतो, चल ना पुढे चल. जंगलामध्ये मंदिर आहे, तर पियुषला घेऊन चाललोय पहिल्यांदाच. तर चल जाऊन, आम्ही दरवर्षी जातो त्या ठिकाणी, आता याला पण घेऊन चाललोय. असं जंगल आहे या साईडने, असं वरती जायचं इकडनं. जास्त वरती नाही मंदिर, तो थोडासाच आहे, पण पब्लिक असते, खूप पब्लिक असते. हे बघा पब्लिक चालू आहे आणि हळू जरा पब्लिक बघा येते. पियुष तू नीट नाही चालवत यार.
गाडी काय लावायची?
चल चल तू चल.
क्या नाम है आपके ब्लॉग का नाम?
Manas Patil Vlogs. चला गाईस, आलो आता, गाडी लावली मागे आपली. इथून जायचं आपल्याला वरच्या साईडला. 2 मिनिटात पोहोचलो आपण. हे बघा इकडनं जायचं. फर्स्ट टाइम पियुषला घेऊन आलो, दरवर्षी आम्ही जातो. आज बघू गर्दी तर आहे किती ते नाही माहिती अजून. ओळखीचे ते दिसतायत दिसतायत दिसतायत. बघा इथून जायचं आपल्याला. चलशील ना लवकर पद्धतशीर का पियुष?
थकलो ना अरे, पॅन्ट चढता नाही.
फॉर्मल घालून आलाय, त्याला माहिती नव्हतं कसं चढायचंय. पायऱ्या नाहीत ना इथे बघा असे. आलो मंदिराजवळ. हा, मी खरं दमलोय, किती दिवसांत असं वरती चढायला लागलोय. हे बघा मंदिर इथे. चलो जय श्री महाकाल. उज्जैनची आठवण आली, उज्जैनला गेलतो ना त्याची आठवण आली. या महिन्यातच गेलेलो काहीतरी आम्ही. परत जायची इच्छा तर आहे परत उज्जैनला, बघू परत कधी बोलवते भगवानजी.
पोचलो. गर्दी आहे आहे रे, थोडीफार आहे.
छोड़ देबो, चलते नहीं वो पीछे।
चल त्या साईडला, राईटला चल. तर गाईज आता आम्ही लाईनीत उभे आहो, पण टाइम झाला, लाईनच आलं नाही. अशी एवढीशी लाईन आहे फक्त. तर हलता आलं पूजा चालू काय माहिती बायकांची. तर बघू कधी दर्शन होते ते आता बघू. आता 15 मिनिटं आले, आम्ही इथंच उभे आहोत.
Middle of open space. Reached Sanela. Its velvety fabric full of daylight.
तर गाईस आपलं दर्शन झालेलं आहे, आता निघालोय घरी जायला. दर्शन घेतलंय मस्त की, तुम्हाला पण दिसलंच असेल. चला आता निघूया. आणि साबुदाण्याची खिचडी ही मेन आहे सगळ्यात पहिलं तर, ही सगळ्यात मेन आहे.
बोल.
चला जाऊया घरी.
हॅलो.
आणि जय श्री महाकाल आणि महाशिवरात्र निमित्ताच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
बोल. लोकमान्याला
आणि चला भेटूया नंतर, आता घरी जातो.
का ग? चालेल.
चला इथून खाली जाऊया आणि नंतर परत माझं येणं होईल असं मला वाटतंय, कारण मित्र येतील इकडनं, त्यांच्यासोबत परत यायला. तो चला मग भेटूया नंतर. वाटलं तुम्हाला इथं आमच्या इथं दर्शन घेऊन?
मस्त.
आता बहीण तुझा ब्लॉग बघत असेल, ती परत तुझ्यावर कमेंट काहीतरी करणार, ती 100% गॅरंटी आहे. आधी पण केलेली कमेंट. चला गाईस, मी खातोय साबुदाण्याची खिचडी, तुम्ही पण या खावाला, एकदम भारी लागतंय. आणि गाडी घेऊ आता निघू. महाशयने आमच्या उपास धरलेला आहे, कधी ना काली बोलतो मी आज जेवणारच नाही, उपास आहे महाराजांचा. नाहीतर सगळे उपासाच्या टायमात चिकन मच्छी मटन खाऊन मोकला होतोय. आज बरा उपास धरला यांनी. निघल ना गाडी? शा त्या माझ्याकडे नाही, त्या बुलेटची चावी नाही, घरी ठेवली याची, आता हलवली असती. चला गाईज, आम्ही फायनली निघालेलो आहे. हा गाडी आहे बाबा आलू, हा गाडी चालवतोय आणि मी साबुदाण्याची खिचडी खातो. चला हलू पडली तर जाम मारेन तुला.
तुझी चुकी.
एक तर आमचे त्यांचे रस्ते बघा, जंगलातले रस्ते असेच असतात, तरी पण सांगतोय तुम्हाला.
चला बाय बाय. परत येणं होईल बहुतेक असं मला वाटतंय, नाही तर आपला ब्लॉग मी घरी गेल्यावर करेन. Bye bye. तर हॅलो गाईज, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगिंग चॅनलवर. तर मी असं बोलणार नाही कारण का आपला हा ब्लॉग एंड करायचा होता. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भावाला सबस्क्राईब करा, तुम्ही भावाला पुढे न्याल तर भाव व्हिडिओ टाकायला विसरणार नाही ना. तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपला नवीन व्हिडिओ येत राहतील, तुम्ही सबस्क्राईब करा, मी व्हिडिओ टाकतो आणि तुम्ही पण एन्जॉय करा, मी पण एन्जॉय करतो. तर भेटूया अशा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कसा हा महाशिवरात्रीचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा तुम्ही. आणि आता एडिटिंग चालू आहे, एडिट झालं तुम्ही तर बघितलं नाही. तर भेटूया अशा आपण नवीन ब्लॉगमध्ये. बाय.
नमः पार्वती पतये, हर हर महादेव.